हा, आता रिपोर्ट लागणार.
अरे तू खर्ची आणे पण
हो, इकडे. हा, का कशाला आलास तिकडं? हा
पिल्लू म्हणजे आले आहे.
हा
आमच्या गावातले माणसं, सरपंच वगैरे माणसं आमच्या गावात या संध्याकाळी आम्ही पिल्लू लावणार आहे आणि आम्ही संध्याकाळी बघ बघ बघायला तुम्हाला मिळेलच.
हा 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 हा.
सुंदर तर असे आम्ही किती हे कार्यक्रम आता किती सुंदर तर असे आम्ही किती पार पाडू.
हे दरवर्षी असं असतं का तुमच्याकडे?
दरवर्षी असतं.
हा.
अकरा पिल्लू, अकरा ही.
आम्ही आता पिल्लू घ्यायला, आम्ही पिल्लू शोधलंय, आम्ही त्याला तोडलंय बिडलंय आणि आता त्याला साफ बी केलंय चांगलं तऱ्हाने. आत्ता पण अजून तऱ्हाने साफ करत करत आहेत. आता आम्ही पिल्लू नेत नेणार आहेत. आम्ही holi बिली आता मस्त तऱ्हाने सजवू चांगल्या तऱ्हाने. ही बघा आता इथे नेतच आहेत. हे बघा, हे सगळे आता नेत आहेत लोक, म्हणून आम्ही तुम्हाला इथे दाखवत आहे. हे बघा, साफ पण करत आहेत चांगल्या तऱ्हाने आणि आता इथे पिल्लू साफ करत आहेत म्हणून तुम्हाला मी दाखवत आहे. नाहीतर मी असे चांगल्या तऱ्हाने तुम्हाला असे सूचना देत आहे. तुम्ही संध्याकाळी मी holi लावीन तेव्हा तुम्हाला तुम्हाला दाखवीनच आणि अशा तऱ्हाने तुम्हाला दाखवीनच. आत्ता बघावे इथं पिल्लू नेत आहेत आमची लोक आणि बघावे त्या पिल्लूला उचलले आणि आता त्या पिल्लू नेत आहेत आणि बघावे बघावे पिल्लू नेत आहेत आमची लोक, पिल्लू नेत आहेत आणि आता आम्ही नेत आहोत. आमची लोक आता पिल्लू नेतात, उचलले आणि आता आम्ही होलीजवळ त्याला पिल्लूला नेत आहेत. आता पिल्लूला नेत आहेत.
अरे बोला पुढे ये. जा, सरळ जा, सरळ जा. माईक माईक कुठं आहे? इकडे. हा. अरे फिर फिर फिर. गावचा पाटील पोमना चोले.
अरे पोते पोरे.
अरे स- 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 सनी सनीला वाटतं डुबतंय काहीतरी. अरे बो आता बो- घेतल्याशिवाय जाईना पोद्र. बोल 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 बोल.
माणसं नेत आहेत. आमच्या माणसाने आता नेले, तो वाटतं आता टाकणार आहे त्याच्यात. तो वाटतं आमची माणसं त्याला टाकतेत त्याच्या आतमध्ये. बघा आता इथे ठेवलंय खाली आणि आता टाकतायत वाटतं. ते बघा आपले आता रिंकू दादा वाटतं पुढे आहेत, तेच टाकणार आहेत वाटतं. बघा आता इथे टाकत आहेत. आमची सगळी माणसं आहेत, ती सगळी आता मिळून एकत्र होऊन आता टाकणार आहेत. बघावे इथे सुंदर तऱ्हेने जर टाकणार आहेत आता आतमध्ये. आहे हा आहे पप्पूदा, हा घाऱ्या.
साईडला पाठी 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 जा, पाठी जा.
आता पिल्लू इथं उभा करण्यात येत आहे. बघा सगळ्यांनी आता इथं पिल्लू उभा कर. बघा किती माणसं आहेत. तर पिल्लूच उभा करत आहेत अजूनपर्यंत. बघा पिल्लू उभा करत आहेत अजूनपर्यंत. एवढा जड आहे पिल्लू उभ्या करण्यात येत आहे. बघा किती बघा किती जोर लावत आहेत.
काय उठलाय कोणी खेचून खेचून.
गाठ बघा किती ताकद लावतात तरी पण अजूनपर्यंत पिल्लू उभा नाही झालेला आहे. आणि आता पिल्लू उभ्या पिल्लू उभा करण्यात येत आहे. किती ताकद सगळी लावतायत तरी पण पिल्लू उभा होत नाही आहे. बघावे मित्रांनो, एवढी ताकद लावत आहे तरी पण तो पिल्लू उभा होत नाही आहे. पण हार मानणार नाही बाप्पे, त्याला उभा करूनच हार मानतील. झाला पूर्ण तराने आता तो उभा झालेला आहे. पूर्ण तराने उभा झालेला आहे. पूर्ण तराने उभा झालेला आहे. आणि बघावे मित्रांनो तुम्ही आता पूर्ण तराने उभा झालेला आहे. आणि बघा आता त्याच्यात दोन तीन फाटी टाकण्यात येत आहेत, म्हणजे त्यांना हलकुंड म्हणतात. आता ते टाकण्यात येत आहेत. बघा आता त्याला पुऱ्या तराने उभी केलेली आहे. त्याच्यात माती बिती टाकतील नंतर ही होईल. मित्रांनो तुम्हाला माहितीच असेल. बघा मित्रांनो तुम्हाला माहितीच असेल किती तऱ्हेने असं होतं कधी कधी. बघा पुऱ्या तराने पिल्लू हा उभा झालाय. आणि साईडने टेका म्हणजे थोडे ही लावलेले आहेत, डेलक्या लावलेल्या आहेत. आणि बघावे आता तो उभा झालाय. बघा तुम्हाला मी जवळ घेऊन दाखवतो. हे बघा पोरं आता आणतायत.
आता इथं बघा रिंकू भाई आता ते जात आहे. आता टेका त्यांनी लावलाय त्यांच्या मेहनतीने आणि अ, ते बोलतात हा माझ्या हिस्साचा आहे म्हणून तुम्ही हा काढू नका. आ, बघा हे भाई लोग, अब हम जा रहे हैं. और अब देखो holi तैयार कर रहे हो हमारे गांव वाले. देखो हम दिखाने जा रहे हैं तुमको, अब उधर ही जा रहे हैं, उधर दिखाने जा रहे हैं. देखो अब holi तैयार हो रही है, holi सजा रहे हैं भाई, holi सजा रहे हैं. देखो अब गवत बिवत लगाएंगे तो बहुत अच्छे से सजाएंगे. देखो अभी तो शुरुआत है भाई, शुरुआत है. सजाना शुरू कहाँ किया है भाई, सजाना शुरू कर देंगे तो बताऊंगा. देखो भाई लोग, भाई लोग, यश भाई कुछ बोलना चाहेंगे आप? वीडियो करते हैं मैं, अरे वीडियो करते हैं भाई लोग. क्या करें, इधर holi बहुत अच्छे से सज रही है. देखो ये बहुत अ, ग, मतलब ये फाटे बीटे लगाएंगे, बाद में वो गवत लगाएंगे, बाद में बहुत अच्छे से सजेंगी, अच्छे से सजेंगी, बहुत अ, सुंदर तरह लगेंगी, मतलब चमकने लगेंगी. देखो कितने बढ़िया तरह से सजा रहे हैं. अब बाद में गवत बिवत लगाएंगे तो अच्छे तरह से सज सजेंगी. अ, तो सूत भी बांधेंगे, ये भी बांधेंगे सब, तो बहुत बड़े से सजेगी. बाद में बाद में फिर से मैं बना के आपको वीडियो दिखाऊंगा. चलो धन्यवाद.